नमस्कार. उद्या असलेल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीची चंद्रोदयाची वेळ काय आहे, तसेच संकष्टी चतुर्थी दिवशी गणेश पूजन कसे करावे, गणपती बाप्पांना कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात आणि त्यांची पूजा मनोभावे केल्यानंतर आपली मनातील इच्छा मनोकामना निर्विघ्नपणे कशी पूर्ण होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. उद्या म्हणजेच मंगळवारी 12 ऑगस्ट 2025 रोजी अंगारकी चतुर्थीचा योग आलेला आहे. ही चतुर्थीचा प्रारंभ सकाळी 8:40 होत आहे, तर या अंगारकी चतुर्थीचा समाप्ती बुधवारी 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6:36 होत आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदयाची वेळ आहे संध्याकाळी 9:17. 9:17 चंद्रोदय झाल्यानंतरच आपण आपले व्रत म्हणजेच उपवास सोडावायचा आहे. गणेशाची आरती करून त्याला नैवेद्य अर्पण करून मगच त्या दिवशी उपवास सोडावायचा आहे. असे म्हटले जाते की अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने 21 चतुर्थीचा उपवास केल्याचे किंवा व्रत केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होते. तर अतिशय महत्त्वपूर्ण असलेली आणि आपल्याला खूप असे मनातील इच्छा पूर्ण करून, मनोकामना पूर्ण करून कठीण त्यात कठीण गोष्ट देखील या आपल्या अंगारकी चतुर्थीच्या व्रतामुळे पूर्ण होऊ शकते. तर असे हे अंगारकीचे चतुर्थीचे व्रत सर्वांनी करावयाचे आहे. या दिवशी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा असा गणपतीचा कार्यारंभी म्हटला जाणारा मंत्र नक्की म्हणावयाचा आहे. तसेच गणेशाची मनोभावे पूजा करावयाची आहे. सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर आपण गणेशाची पूजा करावयाची आहे. गणेशाला आवडत्या दुर्वा तसेच जास्वंदीची फुले अर्पण करावयाची आहेत. त्यांच्या आवडत्या मोदकाचा नैवेद्य संध्याकाळी आपण गणपतीला नक्की दाखवायचा आहे. धूप, दीप, नैवेद्य, आरती या दिवशी नक्की करावयाची आहे. तसेच अथर्वशीर्ष पाठ करायचा आहे. अन्यथा ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप या दिवशी नक्की करावयाचा आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी.
तर अशा प्रकारे अंगारकी चतुर्थी दिवशी हे व्रत तुम्ही नक्की करा आणि आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.